नमस्कार मित्रांनो, आपण आता खाणार आहे शेवगा फ्राय, दशरथच्या हातचा शेवगा फ्राय. तुम्ही जर आलात हॉटेल तडक्यावर सोमवारी, शनिवारी किंवा गुरुवारी, म्हणजे ज्या दिवशी खायचा वार नाही त्या दिवशी तुम्ही शेवगा फ्राय खाऊ शकता. शेवगा फ्रायची जी क्वालिटी ती खतरा एकदम सेम मटणासारखीच लागते. म्हणजे ज्याला मटण जे खात नाही, शुद्ध शाकाहारी, त्यांच्यासाठी शेवगा खास हॉटेल तडका. म्हणून बघू आपण कसा बनतोय ते. हा, बघू शकता हे. दिवर पाठवून दिन पाटकून डब्यात दे, डब्यात.
सबर का फल मीठा होता है भैया.
डब्यात दे, डब्यात. खास फॅमिलीसाठी आणि जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी हे स्वतंत्र किचन आहे. किचन बघू शकता. आणि हे शेवगा आता मी फस्त करणार आहे. शेवगा कसा झाला ते बघतो. तुम्हाला जर त्याचं शेरवा पाहिजे असला तर शेरवा सुद्धा बघू शकता. शेरवा
शेरवा असतो ना त्याच्यासोबत. ड्राय बाजूला असतंय.
हा, शेरवा बाजूला. बरं बरं. बघू टेस्ट मग.
तुझ्यासारख्याला नुसते ड्राय मध्ये भागायचं नाही ना.
कसं काय?
तुला लागतंय, रट्टून लागतंय तुला.
हा.
ड्राय खाऊन तेवढं.
मला ताणी द्यायला करतो आम्हाला.
ताडी.
ताणी खाऊ घालू तर पुन्हा हांगून काढतो का मग?
हांगून काढायची काय गरज?
मग आम्हाला म्हणतो ना तू पुरणार नाही, काय नाही. बने लवकर.
तू काय आवाज वाढू नको आता. तू आहे भट्टी पशी माझ्याजवळ.
हा.
माझ्याकडून अचानक गरम पाणी उडतं बरं का.
असं आहे काय?
हा, असं असं.
मग बाहेर जाऊन बोलतो मग मी. बाहेर जाऊन बोलतो ना.
त्यामुळे तुला म्हणलं आवाज वाढू नको माझ्यावर.
बरं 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 बरं.
सांगता येत नसतं काय होईल का.
हे हाय शेवगा, यासोबत पाहिजे तंदूर किंवा बाजरीची भाकर आणि चालून द्यायची कवर बी आहे का नाही?
हा.
किती झाले त्याचे पैसे? होय, पैसे किती झाले?
पैसे लगेच देणार आहेस का काय?
हा.
पैसे लगेच देणार आहेस?
अरे, यावर खट आहे.
तेव्हापासून इमानदार झाला.
हा, यावर खट केला आम्ही आता.
इमानदार झाला का काय?
तर बघू शकता, शेवग्याची जी डिश आहे ती रेडी झालेली आहे आणि त्याचा आपण टेस्ट करूया कशी ती. नंबर एक, नंबर एक, वा. हे बघू शकता, हे यात मस्त चुरायचं तंदूर, हे शेरवा त्याच्यावर टाकायचा आणि हे तोंडी लावायचं मटणासारखं.
आग पडली काय पोटात? हा, गचा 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 गिळायला लागला.
नाही, तुझे पैसे काय बी.
टाईट बोलू नको.
बाकी रिकाम बोलू नको.
हे आग पडली काय म्हणलं पोटात मला गचा गचा गिळायला?
<laughs>
अरे, ते आग पडली की येत माझ्याकडे ते.
आग नाही, तुझे पैसे की काय ते?
काय पैसे? लय पैसे देऊन म्हणताय काय? मला माहित नाही का तू किती पैसे देतोस किती?
मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत खाल्ला असेल मटण इथलं, एकदा नक्की तुम्ही शेवगा ट्राय करा. शेवग्यामध्ये लय मजा आहे आणि शेवगा हे प्रोटीनचं असतंय, त्याच्यामुळे शेवगा शरीरासाठी चांगला आहे.
काय असतंय काय प्रोटीन?
प्रोटीन युक्त.
आता तू दे मांसाहारी सोड. शाकाहारी खा आता तू. बंद करून टाक मांसाहारी.
धन्यवाद. हॉटेल तडका वेगवेगळ्या अशी भेट द्या. परळी नगरला जायचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर रस्त्याच्या बाजूला हॉटेल आहे, भलं मोठं हॉटेल आहे. या, टेस्ट करा, खा. पैसे नसले तर काही हरकत नाही.
हा, खिचो.
ते तुम्हाला फुकट देईल.
हा.